सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पारेगाव येथील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. यावेळी अधिकाऱ्यांची एकच धावपळ उडाली. Yeola तालुक्यातील पारेगाव येथील शिवाराचा रस्ता खुला करण्यासाठी अनेक दिवसांपासून वादविवाद सुरू होता. दरम्यान हा रस्ता खुला करण्यात आलाय. काही कारणास्तव पारेगाव येथील शेतकरी संजय पाटील, विजय पाटील, सुलभा पाटील भोसले यांनी तहसील कार्यालय Yeola येथे ध्वजारोहण कार्यक्रम सुरू असताना अंगावर डिझेल ओतून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. त्याप्रसंगी पोलीस निरीक्षक बावरी व संदीप मंडलिक यांनी तातडीने हस्तक्षेप करून या शेतकऱ्यांना आत्मदहनापासून वाचवले. दरम्यान तहसीलदार आबा महाजन यांनी तातडीने समिती अधिकाऱ्यांना रस्ता संदर्भात काय तक्रार आहे या निवारण करण्याच्या सूचना दिल्या. या प्रसंगी शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या?
राहणार पारेगाव आहे. आमचा रस्ता होऊन 5 महिने खुला होऊन झाला, तर आज बी आम्हाला रस्ता मळ्यात खात बीत काही जाताच येत नाही, काही पर्याय मार्गच नाही. आणि यांच्याकडे आलं काल आपलं हे तलाठी दादा आले, त्यांनी व्हिडिओ काढला व तिथं परिस्थिती त्यांना जाण्याकरता नाहीये, तुम्ही तिथं काही ना काही निर्णय हे करा.
अरे सांगितलं ना त्यांना, मुरुम टाकायला सांगितलं ना कालच.
नाही म्हणे ते तुम्ही फोन नाही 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 म्हणतेच नाही.
सांगितलं त्यांना, सांगितलंय, होईल चल.
मुरुम काहीच टाकून देत नाही ते. आणि आमचे जेंट्स गेले का ते लेडीज आडवे होते आम्हाला, आमच्या जेंट्सला. मग आम्ही सगळं सोडून, घरातलं कामं सोडून आमच्या जेंट्स बरोबर दरवेळेस जायचं का? कसं काय करायचं आम्ही? मग जायचंच नाही ना. आमचं सगळं शेतीवर आहे. आमचे पोरांचे शिक्षण कसे व्हायचे, पोरींचे लग्न कसे करायचे, आम्ही काय काय करायचं नेमकी? काहीच करायचं नाही का मग इकडेच बसा, शेती करायचीच नाही.
काय केलं तुम्ही आज? काय केलं?
आम्ही आज आम्हाला न्याय भेटत नाही, त्यामुळे आम्ही आत्मदहनाचा प्रयत्न केला.
Jagar Jansthan करिता सचिन वखारे, Yeola.